चिंचगाव येथील नावाजलेलं माइलस्टोन पब्लिक स्कूल येथे शिवजयंती महोत्सवानिमित्ताने महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध व्याख्याते विशाल गरड यांचे व्याख्यान आयोजित केले होते. त्याचबरोबर माइलस्टोन स्कूलमधील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी जगप्रसिद्ध चित्रकार रत्नदीप बारबोले यांच्या संकल्पनेतून साकारलेले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित चित्रप्रदर्शनाचे उद्घाटन व्याख्याते विशाल गरड आणि कुर्डवाडी पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी विकास यादव यांच्या हस्ते संपन्न झाले. शिवव्याख्याते प्राध्यापक विशाल गरड यांनी व्याख्यानामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जीवन प्रवास उलगडत अनेक उदाहरणे देत विद्यार्थ्यांना यश कसे संपादन करायचे याची सखोल माहिती दिली. चित्रप्रदर्शन पाहताना मला वाटले मी मुंबईमधील गॅलरीमध्ये उभा आहे, एवढ्या सुंदर पद्धतीने प्रदर्शन आयोजित केले आहे, असे प्रतिपादन गरड यांनी केले. अध्यक्षीय मनोगत मांडताना गटशिक्षणाधिकारी यादव म्हणाले, विद्यार्थ्यांनी शिक्षणाबरोबरच संस्काराची खूप मोठी गरज आहे, ते या शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये आपणाला दिसून आले. या शिवजयंती कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट आप्पासाहेब जगताप, संस्थेच्या सचिवा राणी जाधव, प्राचार्य सुरवसे सर, आप्पा जाधव सर, दादासाहेब उबाळे, पालकवर्ग, सर्व शिक्षक वृंद आणि पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परंतु येणारा काळ हा तुम्हाला काहीतरी नवीन शिकण्याचा काळ आहे. मी छत्रपती शिवाजी महाराजांचा तुम्हाला सगळं चरित्र सांगत बसणार नाही, कारण तुम्हाला ते सगळं माहिती आहे आणि एवढा सुंदर प्रवासच सगळ्या तिथं चित्रांच्या स्वरूपात आहे. पण यातलं एक गोष्ट तुम्हाला महत्वाची सांगतो, इथून पुढच्या काळामध्ये तुम्हाला जर शिवाजी या शब्दाचा अर्थ कोणी विचारला, याच्या आधी आपला अर्थ काय होता? शिवाजी या नावाला जर कधी उलट वाचलं तर जीवाशी व्हायचं, जो हवे तर स्वतःच्या जीवाशी खेळून आम्हाला ज्यानं सांभाळलं, आमचं रेत सांभाळी, त्याचं नाव शिवाजी. पण आता इथून पुढच्या काळामध्ये आधुनिक पोर आहेत आमची, आधुनिकतेकडे वाटचाल करतोय. 21व्या शतकात जायचंय. 2020 जो स्वप्न APJ Abdul कलामनी बघितला होता आणि ते पूर्ण करायचं असेल तर तुम्हाला शिवाजी नावाचा अर्थ बदलावा लागेल. आणि आजच्या युवा पिढीसाठी मी तो अर्थ सांगतो. पोरानं वहीच्या पहिल्या पानावर लिहून ठेवा, लक्षात राहिलं तर ठेवणार का नाही? आता गेलं का वर्गात, वहीच्या पहिल्या पानावर लिहून ठेवायचंय वाक्य की शिवाजी म्हणजे काय. असं जर तुम्हाला कुणी विचारलं तर तुम्ही लिहायचं शिवाजी मधला शी म्हणजे शिकायचं, वा म्हणजे वाचायचं, जी म्हणजे जिंकायचं. आणि शिकायचं, वाचायचं, जिंकायचं म्हणजे शिवाजी. हा जो आहे अर्थ, तो अर्थ आम्ही आमच्या वहीच्या पहिल्या पानावर लिहून ठेवला पाहिजे आणि भविष्यात आम्हाला असंच काहीतरी मोठी इतिहास घडवला पाहिजे. कारण शिवाजी राजाने इतिहास घडवला म्हणून मी इथं बोलायला आलो, म्हणून आपण शिवाजी महाराजांच्या नावाने एवढा गुणगौरव करतो. तुम्हाला जर विचारलं तुमच्या पंजोबाच्या आजोबाचं नाव काय, एकाला सुद्धा सांगता येणार नाही, पालकांना सुद्धा नाही. पंजोबाच्या आजोबाचं नाव सांगा, माहित आहे सर, काय नावच माहित नाही. बाकीचा तर इतिहास गेला की तिकडे बासनात गुंडाळून.
पण शिवाजी राजा 350 वर्षापूर्वी होऊन गेले, त्यांच्या अख्ख्या खानदानाची नावं तुम्हाला माहिती आहे. त्यांनी काय काय केलं, कुठे कुठे गेलं, किती तारखेला गेलं तुम्हाला माहिती आहे ना? कसं काय माहिती झालं? कारण त्यांचा इतिहास तेवढ्या तोडीचा होता. त्यामुळे तुम्ही ज्या वेळेस असा काहीतरी दैदिप्यमान इतिहास घडवाल त्यावेळेस समाज तुम्हाला सॅल्यूट केल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात असू द्या.